तसं आपला गोरखभाऊ आंबेकरचं सांगणं आहे.
गोरखदादा आंबेकर असताना साऊंड सिस्टीम वाले ज्ञानेश्वरी मंडप.
एकावन्न रुपये दान केले तर हा, पण सांगणं केलं तुमचं झालं ना, आमची पिसली बांगडी होऊ द्या.
बरोबर बरोबर बरोबर. घ्या. नाही, कोणती घेतली गाणं? ती बी केली त्यांजवळ तीस काल सकाळी दिली. हा बोला बाई बोला. नाना भाऊ असताना दिले पैसे शंभर रुपये.
हो हो,
बोलले गेले आपल्या सचिन भाऊ जावळे ना दोनशे रुपयाची तयारी करायला गेला, नाहीतर आपल्या त्या सचिन भाऊला कुठे गे- ए, लहान पिंट्या होय का देव?
ते करा की झोपला तिथं लहान लेकरू.
बोलला गेला आपल्या सचिन दादा
सचिन भाऊ जावळेला
दोनशे रुपयाची तयारी करायला गेला, नाहीतर आपल्या सचिन भाऊला ए बाई पद्य बोललं तिकडे तुम्हाला माग इकडे इकडे लक्ष द्या इकडे.
आहा, काय म्हणायचंय? सचिन इकडे
बोलला गेला आपल्या सचिन दादा
दादाला गा दादाला
अशा माझ्या जवळमध्ये गे
बाई बाई ग बाई ग
वल्ल्या पाण्याच्या ग दांडे बाई दांडे ग दांडे बाई दांडे वल्ल्या पाण्याच्या ग दांडे बाई दांडे ग दांडे बाई दांडे वल्ल्या पाण्याच्या दांडे गे
बाई बाई गा बाई ना
सचिन भाऊ जर पैसे हे नाही द्यायला सोडला मारुतीला सांडे बाई सांडे ग सांडे बाई सांडे
मारुतीला सांडा बाई सांडा ग सांडा बाई सांडा
सोडला मारुतीला सांडे सांडे ग सांडे बाई सांडे
सोडला मारुतीला सांडा बाई सांडा ग सांडा बाई.
बोला बाई.
तशाच एकनाथ भाऊ आंबेकर असताना
एकनाथाजी आंबेकर असताना
त्याने सुद्धा शंभर रुपये दान केले तर आणि सांगणे केलं आपल्या
हा बोलला गेला आपल्या घराच्या घरमालकाला सरपंच दादाला
सरपंच पाहुण्याला, तुम्ही रोड मग घरा पुत्र आणला तवा गेला तेव्हा.
दोनशे रुपयाची तयारी करा ना गेला, नाहीतर आपल्या त्या सरपंच दादा
तसे आपले संदीप भाऊ भागवत असताना त्याने सुद्धा शंभर रुपये दान केले तर असा छान कार्यक्रम चालू होता म्हणे.
हा बोलला गेला आपल्या सरपंच दादा
रवी भाऊ सरपंच
रवी दादा सरपंच दोनशे रुपयाची तयारी करा ना गेला.
बोलिलं बोलिलं
जा बाई जा इकडे बोललो. आणि या फुले गजरे वाली गबानो दिसली ना रे वाली फुले गजरे वाली गबानो दिसली ना रे वाली
रेवाली गबानो रेवाली फुलं रेवाली गबानो
फुल गजरे वाली ग बानू दिसती नखरेवाली. अगं फुल गजरे वाली ग बानू दिसती नखरेवाली.
फुल गजरे वाली ग बानू दिसती नखरेवाली. फुल गजरे वाली ग बानू दिसती नखरेवाली.
अगं कशी नखरेवाली बानू दिसती नखरेवाली.
नखरेवाली बानू दिसती नखरेवाली.
अगं दिसती नखरेवाली बानू दिसती नखरेवाली.
दिसती नखरेवाली बानू दिसती नखरेवाली.
फुल गजरे वाली ग बानू दिसती नखरेवाली. हा असे आपल्या नाना भाऊ असताना दिले बाई दोनशे रुपये. बोलले गेला आपल्या सचिन दादा जावळेला. हा हा वकील पाहुणे
पुढं बस.
हा एवढं ठुमकून बोललं गेला आपल्या वकील पाहुण्याला जावळे साहेबांना चारशे रुपयाची तयारी करा गेला, नाहीतर आपल्या त्या सचिन दादा सचिन भाऊ मोठ्या मोठ्या बाता सांगत येलो
लोकाला.
सचिन भाऊ मोठ्या मोठ्या बाता सांगत येलो
लोकाला
अरे गुण भरे सोने नाही बायकोच्या नाकाला.
बाई गा तुया ग खरंच जरा बाई गा तुया.
भरे सोने नाही बायकोच्या नाकाला.
बाई गा तुया ग खरंच जरा बाई गा.
सचिन भाऊला काय राग आला नाही. कुठे गेले सचिन भाऊ? झोपले काय? बोलला गेला आपल्या त्या सचिन दादा. सचिन दादा चालले काने काने चालले काने काने बायको मारी दिवाना.
बाई गा तुया ग खरंच जरा बाई गा तुया.
अरे चालले काने काने बायको मारी दिवाना.
बाई गा तुया ग खरंच जरा बाई गा तुया.
मास्तर.
मुरली.